चंपा षष्टी विशेष वांग्याचं भरीत. तर तुम्हाला ही रेसिपी बघायची आहे, चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. श्री शिवाय नमस्तुभ्य मैत्रिणींनो, मी Anjali kumbhar माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे तीन मोठी मोठी वांगी, कांद्याची पात आणि कोथमीर, नऊ दहा लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, चवीपुरती चटणी, मीठ, दोन तीन चमचे शेंगदाण्याचं कूट, जिरे आणि मोहरी. तर मी आता ही कांद्याची पात स्वच्छ धुवून कट करून घेते आणि ही वांगे स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण ही कापून घेऊ. तर या पद्धतीने ही वांगे मी कट करून घेणार आहे. अगोदर बघायचं याच्यामध्ये काही किडा वगैरे आहे का. आपण हे वाफळून घेणार आहोत, त्याच्यामुळे मोठे मोठे असे कट करून घ्यायचे. या पद्धतीने मी ते दोन वांगे पण कट करून घेते. तर आता मी हे सग तिन्ही वांगे कट करून घेतलेले आहेत याप्रमाणे आणि कांद्याची पात कट केलेली आहे, कांदे वेगळे काढलेले आहेत. चला तर मग आपण फोडणी देऊयात. चला तर आपले इथे वांगे कापून झालेले आहेत. आपण आता याला छान वाफ घेऊ काढून घेणार आहोत. तर मी इथे एक पळीभर तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये या प्रकारे तेलामध्ये या प्रकारे वाफळून घ्यायचे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं वांग्यामध्ये. पूर्ण मीठ वांग्यामध्ये लागलं पाहिजे या पद्धतीनं उलथन्यानं फिरवून घ्यायचं. आता आपण हे असंच दहा पंधरा मिनटं वाफून घेणार आहोत. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते मी. प्लेटमध्ये पाणी टाकून घ्यायचं थोडं, म्हणजे छान वांगी वाफळली जातात. आता दहा मिनटं झालेली आहेत. आपण बघू वांगे आपले छान मऊ झालीत का. तर तुम्ही बघू शकता पूर्ण वांगे मऊ झालेली आहेत एकदम. हे बघा. तर आता आपण एका या प्लेटमध्ये काढून घेऊ याला. तर आपण आता याला थोडंसं असं ग्लासनं मॅश करून घेणार आहेत याप्रमाणे.
पूर्ण मॅश झालेलं आहे आपलं, छान शिजलेली आहेत वांगे. आता आपण याला फोडणी घालून घेऊ. आता मी याच भगुन्यामध्ये एक पळी तेल घालून याला फोडणी घालणार आहे. तर चला, आपलं छान गरम झालंय तेल. आता याच्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊ. आता आपण याच्यात जिरे घालून घेऊ. हे कांदी कांदा पातीचा याला छान आता ही कांद्याची पात घालून घेऊ. तर आता याच्यामध्ये थोडं लसण घालून घेऊ आणि हे दोन कढीपत्त्याची पाने. बंद कर. आता आपली कांद्याची पात छान शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत. थोडीशी हळद, चटणी तुमच्या टेस्टनुसार तुम्ही टाकू शकता, कमी जास्त. आता याच्यामध्ये हे आपण मॅश केलेलं हे वांग घालून घेणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत. वांगे वापरताना मी मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळे अगदी चिमूटभर मीठ मी याच्यामध्ये घालत आहे. एक दोन मिनटं आपण याला आता वाफ काढून घेऊ. तर आपलं वांग्याचं भरीत छान शिजलंय का तर बघू शकता किती छान मऊसूत झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये वरतून कोथिंबीर घालणार आहोत. याच्यामध्ये. तर आपलं भरीत आता तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे छानपैकी सर्व करू. तर बघू शकता तुम्ही किती छान झालेलं आहे आपलं वांग्याचं भरीत. तर बघू शकता आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. तर तुम्हाला कसं वाटलं माझी रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.